श्री गणरायाला निरोप देण्यासाठी विविध गणेश मंडळांनी विसर्जन मिरवणुकीची जय्यत तयारी केली आहे. मंगळवारी निघणाऱ्या विसर्जन मिरवणुकीसाठी तब्बल 2000 पोलीस अधिकारी, अंमलदार तैनात करण्यात आले आहे. लातूर शहरासह जिल्ह्यात जवळपास 1328 गणेश मंडळांनी यंदा श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली होती. ती आठवड्याभरापासून सुरू असलेल्या गणेशोत्सवाचा जल्लोष आता अखेरच्या टप्प्यावर आला आहे. मंगळवारी 17 सप्टेंबरला श्री गणरायाच्या मूर्तीचे विसर्जन होणार आहे. दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी लातूर पोलीस प्रशासनही सज्ज झाले आहे. एकूण 1238 गणेश मंडळांकडून विसर्जन मिरवणूक काढली जाणार आहे. ही गणेश विसर्जन मिरवणूक काळात लातूर शहर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. गैरप्रकार रोखण्यासाठी पोलीस पथके, लहान मुले, ज्येष्ठ नागरिकांच्या मदतीसाठी पोलीस मदत केंद्र तसेच संशयितांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी मिरवणूक मार्गावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचीही व ड्रोनद्वारे नजर ठेवली जाणार आहे. श्री गणेश मूर्तीचे संकलन करण्यासाठी ठिकाणे निश्चित केली असून 15 ठिकाणी गणेश मूर्तीचे संकलन होणार आहे, अशी माहिती लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दिली आहे.
17 सप्टेंबर रोजी पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश विसर्जन होणार आहे, ज्यामध्ये 1328 गणेश मंडळांचं विसर्जन 17 सप्टेंबर रोजी होणार आहे. हा पूर्ण सोहळा निर्विघ्नपणे पार पाडावा यासाठी मोठ्या प्रमाणात फोर्स तैनात करण्यात येणार आहे. 120 अधिकारी, 1250 पोलीस अंमलदार, 950 होमगार्ड, एक SRPF platoon आपण तैनात करत आहोत. मोठ्या प्रमाणात फोर्सही आपल्याकडे बाहेरून आलेला आहे. हा पूर्ण सोहळा कोणत्याही प्रकारे गुन्हेगार याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊ नयेत यासाठी 3225 जणांवर आम्ही प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. पूर्ण मिरवणुकीच्या मार्गावर निगराणी असणार आहे. सीसीटीव्ही आपण तैनात केलेले आहेत. ड्रोनद्वारे याच्यावर निगराणी होणार आहे. सर्व नागरिकांना सुविधा व्हावी यासाठी 15 वेगवेगळे संकलन केंद्र आपण पूर्ण शहरामध्ये निर्मिती केलेली आहे. त्याचबरोबर 4 विसर्जन पॉइंट आपण तैनात केलेले आहेत. सिद्धेश्वर मंदिर, बांधकाम भवन व खंदाडे नगर. त्याचबरोबर मोठ्या गणेश मंडळांसाठी 12 नंबर पाठी येथे मोठ्या खदानीमध्ये आपण सुविधा केलेली आहे. सर्व नागरिकांना याद्वारे मी आवाहन करतो की लेझर बीम व डीजे याचा वापर टाळावा, निर्बंध पाळावेत, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. सर्व नागरिकांना ईद ए मिलाद व गणेशोत्सव याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.